तक सारी घोर निराशा बदल चाल तुझी नव्या उद्याची नवी उभारी होते ढाल तुझी घेऊन नको तू माघार आता सांगतिया मा പുര ബാഹു വരുന്ന ആശത്തി ലാ മോത്തി രാത്സരു ആ द्वितीय म्हणून पंचाहत्तर लाख आणि तृतीय म्हणून दीड कोटी म्हणजे पारितोषक असं महाराष्ट्र शासन कोण दाखल सरकार या ठिकाणी घेते वारी आशा विकल रोज खुशी